येणाऱ्या दिवसामध्ये मी तुम्हाला विश्वास देतो, जिल्हा नियोजनची निधी असेल, पक्षाची कुठलीही सरकारची निधी असेल, ही फक्त महायुतीच्याच कार्यकर्त्यांना भेटेल, बाकी कोणालाही भेटणार नाही, कोणालाच भेटणार नाही. मी माझ्या लोकांना सांगितलेलं आहे, उबाठा आणि महाविकास आघाडीच्या गावाचे सरपंचांची यादी काढा. जिथे जिथे उबाट उबाठा किंवा महाविकास आघाडीचे सरपंच असतील, पदाधिकारी असतील, ती त्या गावामध्ये एकही रुपयाची निधी देणार नाही, एवढं मी तुम्हाला आजच सांगतो. काही देणार नाही. कोणाला गावाचा विकास करायचा असेल इथे येऊन प्रवेश करून जावा, भरघोस कामागं होऊन जातील, नाही तर विकास होणार नाही.
जितेंद्र आव्हाडजी.
साहेब, पहिल्यांदा नगरविकास खात्यावरती बोलत असताना गेल्या काही वर्षांचा अनुभव नगरविकासचा जो आहे, पुस्तकामध्ये वेगळं छापून येतो, निधी वाटताना मात्र मंत्री महोदय आपल्या मनाप्रमाणे निधी छाप. पण अध्यक्ष महोदय, निधी हा सगळ्यांचा आहे, सगळ्या आमदारांना तो व्यवस्थित वाटला गेला पाहिजे, त्यात समतोल साधला पाहिजे. ही मागणी मी उघडपणाने करतोय, कारण का गेले काही वर्ष बघतोय आम्हाला निधीच मिळत नाही. आम्ही काही सावत्र आईचे मुलं आहोत की काय या सभागृहात आलेलो? हे सभागृह सगळ्यांना समान आहे, या सभागृहात सगळ्यांना समान वागणूक मिळाली पाहिजे. कायद्याने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात की सगळ्यांना समान वागणूक द्या, आणि सभागृहामध्ये आता फक्त पाया जाऊन पडायचं बाकी आहे लोटांगण घालून की निधी द्या, निधी द्या, निधी द्या. ही कुठली पद्धत?
सभा सभागृहात तुमचं संरक्षण करण्यासाठी मी आहे, तुम्हाला समान वागणूक सभागृहात नक्की मिळेल, बाकी माहित नाही मला.
पण ती ते बोलल्या इथे बोलायला संधी मिळते, बाहेर गेल्यावर वेगळंच घडतं, त्याचं काय करायचं? त्याच्यासाठी आपण बैठक घ्या. उघडपणाने जर कोणी बोलत असेल माझ्या पक्षात या निधी देतो, तर निधी कोणाचा? निधी कोणाचा? कोणाचं नाव घेऊन बोललेलो नाही, त्यांना समजायचं, ते हुशार आहेत, ते समजले असतील.
चला चला, वेळ जातोय. आव्हाड साहेब बोला.
त्या अध्यक्ष महोदय, या निधी वितरणाबाबत काहीतरी गांभीर्याने भूमिका घेतली पाहिजे. निधी वितरण म्हणजे समोरच्याचा गळा दाबण्याचं काम नाही. निधी वितरित करत असताना तो व्यवस्थित असा वितरित केला पाहिजे की आपला आमदार आपला विरोधी पक्षातला असेल, पण त्याच्या राजकीय जीवनात तो संघर्ष करून इथपर्यंत आलेला आहे, तर त्याला मदत करण्याचं काम आपल्याला मंत्री महोदय म्हणून मिळालेलं आहे, ते आपण केलं पाहिजे. हे माझं नगर विकास मंत्र्यांना सांगणं आहे. जरा ऐका, मी सुरुवात नगर विकासने केली आहे, उगा स्वतःच्या अंगावर उडवून घेऊ नका. अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, दुसरा विषय, माझ्या मतदारसंघामध्ये एक पोलीस स्टेशन आहे, एक पोलीस स्टेशन आहे मुंब्रा.
आणि त्याच्यापासून सहा किलोमीटरवर आहे दिवा. गेले अनेक वर्ष मागणी करतोय की मुंब्रा आणि दिवा जोपर्यंत सेपरेट करत नाही तोपर्यंत क्रिमिनलायझेशन कमी होणार नाही. ड्रग्सचा वाढता व्यापार, मुंब्रा पोलिसांची अकार्यक्षमता, ड्रग्सना त्यांच्या वतीने मिळणारा राजाश्रय, हे सगळं बघितल्यानंतर कधी काही घेऊन गेलो, साहेब कुठे आहेत आपल्याकडे कर्मचारीच नाही आहेत. म्हणजे कर्मचारीने हा दोष कोणावर आला? हा सरकारवर आला. आणि मग ड्रग्ज वाढतायत, ड्रग्ज वाढतायत, ड्रग्ज वाढतायत. ड्रग्ज आणि पोलीस, जोपर्यंत पोलीस कणखर होत नाहीत, कठोर होत नाहीत, तोपर्यंत आपण ड्रग्ज थांबवू शकणार नाहीत. त्यामुळे पोलिसांची संख्या वाढवणं, पोलीस स्टेशन वाढवणं, पोलीस बीट्स वाढवणं हे गरजेचं आहे. त्याचबरोबर एम पी एस सी मधनं पास झालेले पोलीस निरीक्षक, उपनिरीक्षक हे जसेच्या तसेच गेले दोन तीन वर्ष. माझी माननीय गृहमंत्र्यांना विनंती आहे की तुम्ही जेव्हा गृहमंत्रालयाचा एकंदरीत विचार करता तेव्हा अधिकाऱ्यांची आणि कर्मचाऱ्यांची संख्या वाढवणं गरजेचं आहे. लोकसंख्या वाढत चालली आहे, क्राईम्स वाढत चालले आहेत, क्राईमचे नवीन नवीन टेक्निक्स वाढत चालले आहेत आणि त्याच्यामुळे हे जो एम पी एस सीचा घोटाळ्यातनं जो काही निर्माण होतोय त्याच्यातनं आपलं नुकसान होतंय. तरी आपण ह्याच्यावरही लक्ष देऊन आपण ते जे बिचारे तीन तीन वर्ष पास होऊन आज होऊ, उद्या होऊ, परवा होऊ या आशेने बिचारे घरी बसलेत, त्यांना नोकऱ्या मिळायला पाहिजेत. अध्यक्ष महोदय, कायदा आणि सुव्यवस्थेबद्दल आम्ही आमच्या चर्चेमध्ये बोलू. अध्यक्ष महोदय, माझा साधा प्रश्न आहे, हे राज्य शिवाजी महाराजांचं, हे राज्य संभाजी महाराजांचं, पण शिवाजी महाराजांचा उघड अपमान करणारा सोलापूरकर आणि उघड अपमान करणारा कोरटकर ह्याला हे राज्य सरकार संरक्षण देतंय की काय? कधी करणार अटक? कधी करणार त्यांच्यावर गुन्हे दाखल? का त्यांना सुरक्षित ठेवण्याचं काम हे सरकार करतंय? पुरवणी मागण्यांवर म्हणजे चर्चा गृह मंत्रालयावरच आहे ना.
नाही, माननीय सन्माननीय सदस्यांनी त्याची मला वाटतं आपण जे ज्येष्ठ सदस्य आहात, पुरवणी मागण्यांवरती चर्चा करत असताना जी मूळ बाब आहे त्याच्यावरती चर्चा करता येते, अन्य विषयावरती चर्चा करता येत नाही अध्यक्ष महोदय.
तर अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, प्रश्न कुठल्या माग मी काय बोलतो ह्याच्यावर नाही, गांभीर्य आहे की नाही विषयाचं.
चला बोला.
एकीकडे शिवाजी महाराजांचं राज्य म्हणायचं, हे राज्य शिवाजी राजेंच्या आशीर्वादाने झालंय, आम्ही शिवाजी राजेंच्या आशीर्वादाने सत्तेवर आलोय, आणि महाराजांचा अपमान होत असताना आपल्यासारखे कदम, ते पण कोकणातले, आपण स्वस्त बसता. किंबहुना आपल्यातला असा तो कदम योगेश असा सूर्यासारखा तळपून बाहेर आला होता की सारा मीच जाऊन पकडतो, अशी कुठली ऍक्शनच होत नाही. असेच जर शिवाजी महाराजांचे अपमान होत राहिले आणि आपण असं स्वस्त बसायला लागलो तर जगभरात आपली लाज जाईल.
आपण ज्या जगामध्ये जाऊन सांगतो मी शिवाजी महाराजांच्या राज्यात येतो, आपण काय जाऊन सांगणार की शिवाजी महाराजांचा अपमान होतो आणि आम्ही शांतपणाने ऐकतो? माझी हात जोडून आपल्याला विनंती आहे, पक्षभिनिवेश बाजूला राहू द्या. मी कुठल्या पक्षाचा आहे, कुठल्या जातीचा आहे, कुठल्या पंथाचा आहे, कुठल्या धर्माचा बाजूला राहू द्या, पण ज्या शिवाजी महाराजांनी अठरा पगड जातींना बरोबर घेऊन या राज्याची स्थापना केली त्यांचा अपमान भले सोलापूरकरनी करू दे, कोरटकरनी करू दे, त्याला घाला त्यांना जेलच्या मागे. माझी फक्त एवढीच मागणी आहे.
ठीक.
आणि नगर विकास खात्याकडे एवढीच मागणी आहे साहेब, परत हात जोडून सांगतो, ते नाही आहेत, निधी द्यावं, उपाशी मारू नका. आम्हालाही भूक आहे, आम्हाला भूक म्हणजे आमच्या मतदारसंघाला भूक आहे, त्या मतदारसंघावर अन्याय करू नका. तुम्ही मंत्रिपदावर Maharashtra साठी बसलात, आपल्या निवडक आमदारांसाठी नाही, एवढं लक्षात ठेवा.
त्याच्यावर काय बोल, तुम्ही कुठे बोलणार आहे काय?
आणि सगळ्यांना समान न्याय देण्याची भूमिका जी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची होती तीच तुमच्या जीव द्या, एवढंच बोलतो. बोलू दिल्याबद्दल आभार.
प्रस्ताव प्रस्तावावर बोला.
जय हिंद, जय Maharashtra, जय भीम.
दहावी, बारावी आणि पदवीनंतर आता पुढे काय? वैद्यकीय क्षेत्रातील करिअर घडवणारे, शंभर टक्के रोजगार आणि व्यवसाय मिळवून देणारे पॅरामेडिकल कोर्सेस प्रवेश निश्चित करा. पॅरामेडिकल क्षेत्रातील कौशल्यपूर्ण प्रशिक्षण आणि दर्जेदार शिक्षण देणारे नामांकित विश्वास इन्स्टिट्यूट ऑफ पॅरामेडिकल सायन्समध्ये प्रवेश घ्या. शाखा हडपसर, पिंपरी, बालाजीनगर, वाघोली.